पनवेल महानगरपालिकेच्या सार्वत्रिक निवडणुकीसाठी मंगळवारी उमेदवारी अर्ज भरण्याच्या अंतिम दिवशी ढोलताशांच्या गजरात शक्तीप्रदर्शन करीत उमेदवारी अर्ज दाखल करण्यात आले. त्यामुळे अठ्ठ्याहत्तर जागांसाठी एकूण चारशे उमेदवारी अर्ज दाखल झाले आहेत. मंगळवारी शेवटच्या दिवशी सकाळपासूनच विविध पक्षांचे उमेदवार, अपक्ष उमेदवार आणि त्यांचे समर्थक अर्ज दाखल करण्यासाठी निवडणूक कार्यालयांमध्ये दाखल झाले होते. दिवसभर चाललेल्या या प्रक्रियेत जवळपास चारशे उमेदवारांनी आपले उमेदवारी अर्ज भरले असून यंदाची निवडणूक अत्यंत चुरशीची होणार असल्याचे स्पष्ट झाले आहे.
सर्वप्रथम माझा सर्वांना नमस्कार आणि आज मी भारतीय जनता पार्टीने मला आज उमेदवारी जाहीर केली आहे. तर आज सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत मी माझा फॉर्म भरत आहे आणि सर्व पनवेल नागरिकांना माझी ही विनंती आहे की माझे सर्व भारतीय जनता पार्टीचे जे उमेदवार आहेत त्यांना भरघोस मतांनी विजयी करा ही आशा करते. आणि जय म्हात्रे चॅरिटेबल संस्था ही नेहमीच तत्पर असते सर्व काम करण्यासाठी, तर मी नक्कीच त्या माध्यमातून माझ्या संधीचं सोनं करण्याचा प्रयत्न करेन. भारतीय जनता पार्टी नेहमीच कामांसाठी तत्पर असते आणि म्हणून मी ने मीही काम करण्याचा पूर्ण प्रयत्न करीन आणि जय म्हात्रे आणि प्रीतम म्हात्रे हे नेहमीच काम करत आलेत आणि त्यांच्याच पावलावर पाऊल ठेवून मीही ते पूर्ण करीन.
पनवेल महानगरपालिकेची निवडणूक ही पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी होत आहे आणि यासाठी प्रभाग क्रमांक सतरामधून सतरा अ या जागेसाठी मी उमेदवारी अर्ज भरलेला आहे. यासाठी मला ज्यांनी उमेदवारी दिली ते सन्माननीय लोकनेते माजी खासदार रामशेठ ठाकूर साहेब, माननीय आमदार प्रशांतदादा ठाकूर साहेब, माननीय जिल्ह्याचे अध्यक्ष अविनाशजी कोळी साहेब आणि पक्षाचे नेत्यांचे मी मनपूर्वक आभार या ठिकाणी व्यक्त करतो आणि प्रभाग क्रमांक सतरामधील जनतेला या ठिकाणी विनंती करतो की आम्ही चार उमेदवार आहे, सगळ्यांची निशाणी एकच आहे कमळ, आणि कमळ निशाणी समोरील बटन दाबून आम्हा चारही उमेदवारांना भरघोस मतांनी निवडून द्यावं अशा पद्धतीतली प्रभागातील सर्व जनतेला नम्रपणाची विनंती आहे. आणि मागच्या वेळेला दोन हजार सतरा रोजी देखील प्रभाग सतरामध्येच मी निवड निवडणुकीसाठी उभा होतो आणि प्रचंड मताने टॉप फाईव्हमध्ये मी निवडून आलेलो आहे, हायेस्ट मताने. आता पुन्हा देखील त्याच ठिकाणी पक्ष नेतृत्वाने मला पुन्हा संधी दिलेली आहे. पक्ष नेतृत्वाचे मी खूप खूप आभार मानतो आणि धन्यवाद देखील.
पुढचं आव्हान तसं मला वाटतं पक्षाचे नेते आमचे आमदार प्रशांत ठाकूर यांनी सांगितले तसं समोर आव्हान असं काहीच नाही आहे, परंतु लोकांसाठी आम्ही आम्हाला पाच वर्षांनी निवडून दिलं होतं, तीन वर्ष नगरसेवक नसताना सुद्धा आम्ही काम केलं. आमदार प्रशांतदादा ठाकूर असतील, परेशदादा ठाकूर असतील यांच्या नेतृत्वाखाली आम्ही पुढच्या पाच वर्षात सामाजिक समाजासाठी जे जे उपक्रम असतील, जे जे चांगल्या गोष्टी असतील त्या करण्याचा प्रयत्न करू आणि समाजाला कशी जास्तीत जास्त सेवा देता येईल याचा आम्ही प्रयत्न निश्चित करू.
जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.